नमस्कार, मी अभिजित पटवारी, मंडळ कृषी अधिकारी मुरुम. मुरुम परिसरातल्या सर्व शेतकऱ्यांना मी विनंती करतो की शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक या प्रकल्प, नवीन प्रकल्प सुरू झालेला आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांना आणि शेतकऱ्यांच्या शेताला युनिक आयडी देण्यात येतो, त्याला फार्मर आयडी म्हणतात. तर या फार्मर आयडीचा वापर करून यापुढे तुम्हाला पीक विमा योजना असेल, त्यानंतर PM किसान योजना असेल, या सर्व योजनाचा किंवा कृषी विभागाच्या योजना घेण्यासाठी तुम्हाला या आयडीची गरज लागणार आहे. तर त्या मी शेतकऱ्यांना अशी विनंती करतो की शेतकऱ्यांनी तात्काळ फार्मर आयडी काढून घेण्यात यावा. फार्मर आयडी काढण्यासाठी तुम्हाला जवळच्या शेती सुविधा केंद्र, CSC केंद्रामध्ये सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. धन्यवाद. जर शेतकरी आयडी, जर फार्मर आयडी जर ज्या शेतकऱ्यांनी काढून घेण्यात यावा. जर फार्मर आयडी काढण्यास उशीर केला तर तुम्हाला पीक विमा योजनेपासून वंचित राहाल. PM किसान योजना आहे जी की वर्षाला 6,000 रुपये मिळतात, त्या त्या योजनेमध्ये तुम्हाला पैसे मिळणार नाही आणि इतर कृषी विभागाच्या योजनेपासून सुद्धा वंचित राहावं लागेल. त्यामुळे शेतकऱ्यांना विनंती करतो की मी त्यांनी फार्मर आयडी तात्काळ लवकरात लवकर काढून घ्यावी.